नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रातील, समस्त महाराष्ट्रातील तमाम सर्व विद्यार्थी वर्गासाठी ही गुड न्यूज आहे. ज्या विद्यार्थ्यांची टायपिंग झालेली आहे अशा तर विद्यार्थ्यांसाठी एक खूपच आनंदाची बातमी आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे आपलं उच्च न्यायालय आहे त्याचं जे काही खंडपीठ आहे, छत्रपती संभाजी नगरचं जे काय खंडपीठ आहे त्या खंडपीठानं आज 5223 पदांची जी काही टायपिस्ट पदांची जागा आहे त्याला मंजुरी दिलेली आहे आणि ते नोटिफिकेशन हे अपडेट मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. आपण जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या विद्यार्थी मित्रांना पाठवायला विसरू नका. ज्या विद्यार्थ्यांचं टायपिंग झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हे खूप मोठी सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्याला उच्च न्यायालयाकडून, विधी व न्याय विभागाकडून मिळणार आहे. तर अभ्यासाला लागा. बघा, नजीकच्या काळामध्ये ही जाहिरात लवकरच प्रसिद्ध होईल, कारण या पदांना न्यायालयानं खंडपीठानं मान्यता दिलेली आहे, मंजुरी दिलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण बघूया. सरकारचा प्रस्ताव होता, प्रस्ताव असा होता बघा मित्रांनो, जे काय खटले आहेत ते खूप दिवसापासून प्रलंबित आहेत. अपुऱ्या मजुरा अभावी किंवा कर्मचारी मनुष्यबळाअभावी प्रलंबित खटल्याला खूप उशीर होत होता. त्याकरता सरकारने काय केलं, जी काय सब कमिटी होती त्या सब कमिटीला विधी व न्याय विभागानं 5223 पदे निर्माण करण्याचा एक प्रस्ताव या ठिकाणी 18 जुलै 2025 रोजी या ठिकाणी मंजुरीसाठी दिला. मग ह्या सब कमिटीने काय केलं, हा प्रस्ताव तातडीनं लगेच मंजूर केला आणि मंजूर केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 28 जुलैला लगेच 18 तारखेला मंजूर सब कमिटीने मंजूर केल्यानंतर 28 जुलै 2025 ला त्याची लगेच अधिकृतरित्या नोंद करण्यात आली. का लगेच एवढी तातडीने नोंद करण्यात आली की जी काय प्रलंबित खटले आहेत, जो काही कामाला उशीर होतोय, वेळेत कामं होत नाही, त्याकरता हा निर्णय या ठिकाणी तातडीनं घेण्यात आला. आता मित्रांनो, हा निर्णय घेतल्यानंतर कशा पद्धतीनं पुढे प्रोसेस झाली त्याच्याबद्दल आपण एक सविस्तर माहिती घेऊया. त्या अगोदर बघा, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो TCS pattern नुसार धर्मादाय आयुक्तालयामार्फत जी काय पदभरती मंजूर झालेली आहे या पदभरतीचा तुम्ही जर अभ्यास करत असाल तर अशा विद्यार्थी मित्रास बघा, अशा विद्यार्थी वर्गास आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी देत आहोत. 1 वर्षाच्या व्हॅलिडिटी करता ही बॅच असणार आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक क्षमता चाचणी या बरोबर जो काय धर्मादाय आयुक्ताचा जो काय त्यांनी सिलेबस दिलेला आहे त्याच सिलेबसवरती तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपण फक्त 999 रुपयाला आपण विद्यार्थ्यांकरता उपलब्ध करून दिलेला आहे. याकरता आपण काय करायचं आहे, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करा. त्याच्यामध्ये धर्मदाय आयुक्तालय भरती 2025 नावानं ही बॅच आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 100+ टेस्ट आणि PDF notes या ठिकाणी तुम्हाला मिळतील बघा. आणि तुम्ही ही बॅच खरेदी केल्यानंतर तुमच्या यशामध्ये आम्ही खंबीरपणे या ठिकाणी आपल्यासोबत आहोत. निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी तुम्हाला योग्य दिशेनं ट्रॅक मिळण्यासाठी बॅच तुम्ही घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, मग आता ह्या सब कमिटीने मंजुरी दिली, किती जागेला दिली, 5223 जागेला मंजुरी दिल्यानंतर त्या ठिकाणी ही अधिकृतरित्या त्याची नोंदही करण्यात आली. आता नोंद करण्यात आल्यानंतर औरंगाबाद जे काही छत्रपती संभाजीनगर खंडपीठ आहे उच्च न्यायालयाचं, त्या उच्च न्यायालयानं या ठिकाणी बघा या खंडपीठानं 16 सप्टेंबर 2025 डेट लक्षात असू द्या, 16 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी परिपत्रक ही जी काय ऑर्डर काढलेली आहे 5223 पदांची, तर ती तुम्हाला दाखवतो. ही काय the High Court of Judiciary of Bombay bench Aurangabad. Okay, आता यांचं हे लेटर आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे बघा, ऑर्डर 16 सप्टेंबर 2025 ची ऑर्डर आहे. Learned government pleader state the high level committee has generated approval to the creation of 5223 post of typist. टायपिस्टच्या post आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो. Now the proposal will have to be submitted in the winter season before both the houses and sections is to be obtained stand over 5 January, म्हणजे 5 जानेवारी 2026. ओके, आता बघा अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ऑर्डर भेटलेली आहे आणि मंजुरी या ठिकाणी आपल्याला भेटली. हे मंजुरीचं हे एक लेटर आहे असं आपण समजूया, मान्यता भेटलेली आहे. आणि मग आता याच्यानंतर बघा काय होणार आहे. आता 5223 पदांना मंजुरी भेटल्यानंतर आता कोर्ट काय करेल, भरतीसाठी नियम तयार करेल. ओके, आता आपल्याला हे तर समजलेलं आहे, 5223 पदांना मंजुरी भेटली, मग जाहिरात 100% येणार म्हणजे येणार. तातडीने मंजुरी दिलेली आहे, भरतीसाठी नियम या ठिकाणी कोर्ट ठरवेल आणि त्यानंतर या पदाची भरती करण्यापूर्वी बघा हायकोर्टला पदाची भरती करण्यापूर्वी हायकोर्टला भरतीचे नियम तयार करून मंजूर करावे लागतील. आता ज्यावेळेस नियम तयार करून मंजूर होतील. त्यानंतर नियम मंजुरीनंतर लगेच जाहिरात या ठिकाणी पब्लिश होईल. कोर्टाची पदभरती या ठिकाणी टायपिस्टची मंजुरी भेटल्यानंतर लवकरात लवकर जाहिरात या ठिकाणी येणार आहे. आता विषय काय बघा मित्रांनो, त्यानंतर ही जी काय भरती आहे ती न्यायालयीन देखरेखीखाली भरती होणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये पारदर्शकता असेल आणि दुसरी गोष्ट ही प्रोसेस लेंदी म्हणजे असं जास्त वेळ खावा असणार नाही, लवकरात लवकर ही भरती होऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर बघा 5000 ही जी काय न्यायालयीन देखरेखीखाली भरती होईल ती 5223 पदांची अधिसूचना लवकर प्रसिद्ध होईल. म्हणजेच याचा अर्थ काय, अधिसूचना लवकर प्रसिद्ध होईल म्हणजे लवकरात लवकर या ठिकाणी जाहिरात आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी अभ्यासाला लागा. या वर्षी तुमचं एक सुवर्ण संधी, एक सुवर्ण अक्षरानं लिहावा असं आपल्या आयुष्यातील हे 2025 वर्ष असू शकतं. त्याकरता तुम्हाला जिद्द आणि चिकाटीनं अभ्यास करण्याची खूप जरूरत आहे, गरज आहे. तुमची ही गरज ओळखून विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर तुम्ही याकरता तयारीला लागा. ही असं एक मला एक सूचक या ठिकाणी तुम्हाला सावध करण्याचा एक माझा एक उद्देश आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जाहिरात लवकरात लवकर येईल मी अशी आशा करतो आणि या ठिकाणी मी आपले रजा घेतो, थांबतो. धन्यवाद. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये, अपडेटमध्ये.